तर ह्या निकालावरच विश्वास नाहीये.
अजितदादा सुद्धा मुख्यमंत्री झाले तर मला आवडेल चांगलं.
हे तिघांच्या टीममध्येच महाराष्ट्राची प्रगती होणार आहे.
नाही, माझी तर इच्छा आहे की eknathshinde साहेब व्हावे.
devendrafadnavis.
जनतेला एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री हवेत.
मतदान चुकीच्या ह्याने झाले ना, चुकीच्या पद्धतीने मतदान झालेलं.
असं वाटतंय.
devendrafadnavis हेच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
विधानसभा 2024 पार पडलेले आहेत, निवडणूक प्रक्रिया झाली आहे, महायुतीला भरघोस असं यश सुद्धा मिळालेलं पाहायला मिळतंय आणि आता सगळ्यांनाच वेध लागलेत ते नव्या मंत्रिमंडळाची आणि नव्या मुख्यमंत्र्यांची. त्यामुळेच मुख्यमंत्री कोण व्हावा, जनतेच्या मनातला मुख्यमंत्री कोण असेल याविषयी आज मी पुणेकरांकडूनच जाणून घेणार आहे की त्यांच्या मनातला मुख्यमंत्री नेमका कोण आहे. कारण मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत तीन नेते अर्थात eknathshinde, devendrafadnavis आणि ajitpawar हे आहेतच. त्याखेरीज आणखीन काही नेते सुद्धा या शर्यतीत असलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे जनतेच्या मनातला मुख्यमंत्री नेमका कोण आहे हेच जाणून घ्यायचा आज मी प्रयत्न करणार आहे. काय वाटतं तुम्हाला, महायुतीला खूप मोठं यश मिळालंय, कुणाला मुख्यमंत्री व्हायला तुम्हाला बघायला आवडेल?
नाही, जनतेला एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री हवेत, कारण जनतेमधले मुख्यमंत्री आहेत ते. devendrafadnavis ते चांगलेच आहेत, त्यांच्याबद्दल काही विषय नाही, पण देवेंद्र फडणवीसांनी आता महाराष्ट्रापासून आहे ना राज्याचं नेतृत्व करण्यासाठी केंद्रात जावं असं आम्हाला वाटतं. आणि महाराष्ट्राची सत्ता आहे ना eknathshinde आणि अजितदादा यांच्या स्वाधीन करावी.
devendrafadnavis जर केंद्रात जावं असं तुम्हाला वाटतंय तर काय त्यांनी कुठली भूमिकेत जावं त्यांनी?
नाही, आता JP नड्डांचा अध्यक्षपदाचा कालावधी संपत आलेला आहे, तर तो एक म्हणजे ते त्या लेवलचे नेते आहेत. नाही, बाकीच्यांनाही खालच्या फळीला चान्स होतो ना की देवेंद्र फडणवीसांच्या जागी दुसरं कोणतरी, आणखी भरपूर नेते आहेत ना BJP मध्ये, त्या हिशोबाने प्रत्येकाला संधी भेटेल ही आमची अपेक्षा आहे.
आता मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतंय?
भाजपचा नको, काँग्रेसचा व्हायला पाहिजे.
पण काँग्रेस सत्तेतच नाही आली तर
मतदान चुकीच्या ह्याने झाले ना, चुकीच्या पद्धतीने मतदान झालेलं.
असं वाटतंय तुम्हाला? बरं, आता ते तीन नेते आहेत मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये, त्यांच्यापैकी तुम्हाला कोण चांगलं वाटतं त्यातल्या त्यात?
मला ajitpawar वाटतो जरा.
ajitpawar. काय काम करावं त्यांनी असं वाटतं निवडून आल्यावर?
आता पुण्यासाठी करावं त्यांनी बाबा, काय आम्हाला फायदा होण्यासारखं काय रिक्षावाल्यांसाठी. त्या मोदीने इन्शुरन्सवर GST लावलेली आहे, 8,500 रुपये इन्शुरन्स आहे, त्याच्यावर 1,000 रुपये GST लावले. कमीत कमी तेवढं 1,000 रुपये तर आमचं तरी माफ करावं. गेल्या वर्षी 5 वर्षामध्ये 5,000 रुपये GST गेलाय माझ्या मोदीच्या काळात.
अच्छा.
मोदी फक्त GST लावायचं काम करतो. जेवणावर 200चं 250चं जेवण घेतलं तर 25 रुपये GST आहे. किंवा काम करायला पाहिजे ajitpawar फक्त छोट्या मोठ्या गोष्टीचं. 50,000पर्यंत टॅक्स नाही पाहिजे.
म्हणजे दादा मुख्यमंत्री झाले तर करतील ह्या गोष्टी असं वाटतं.
50,000च्या वर टॅक्स पाहिजे.
अशी आपली मागणी.
तर devendrafadnavis आहेत, eknathshinde आहेत, अजितदादा आहेत, यांच्यापैकी कोण चांगला मुख्यमंत्री होऊ शकतं असं वाटतं?
कोणी तिघेही चांगले आहेत तसे. eknathshinde सरांनी पण मस्त काम केलेलं आहे आणि अजितदादा तर पहिलेपासून माहिती आहे त्यांना. फडणवीस सरसुद्धा पहिले होते. कोणी झालं तरी फक्त काय जनतेची सेवा <laughs> करावी एवढ्याच्या विना.
तर काय काम करावं असं वाटतं कुणीही झालं तरी?
की जनतेचा जे प्रश्न आहेत ते काही पाण्याचे आहेत, काही कचराचे आहेत, ते सर्व सोडावे ते एवढंच फक्त.
काका, मुख्यमंत्री कोण व्हावं असं वाटतंय?
मुख्यमंत्री का devendrafadnavis.
असं वाटतंय का? असं वाटतंय तुम्हाला?
त्यांचे काम चांगले आहेत.
काही ज्येष्ठ नागरिकांशी सुद्धा बोलणार होता पण काका, मतदान केलं का?
केलं की.
आता सध्या महायुतीला इतकं मोठं यश मिळालंय, कुणाला मुख्यमंत्री म्हणून बघायला आवडेल तुम्हाला?
मला फडणवीसांना.
फडणवीसांना का असं वाटतं पण?
Is a visionary person.
Okay, पण फडणवीस आता केंद्रात जावेत अशी सुद्धा चर्चा चालू आहे, त्यावर काय वाटतं?
त्याला भरपूर पुढे स्कोप आहे ना, आताच गेलं पाहिजे असं काही नाही.
मग आता एकंदरीत फॉर्म्युला काय होईल असं वाटतं? दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री असंच राहील?
तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे, पण फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजे.
पण ते झाले तर तुमची काय इच्छा आहे, कुठली कामं त्यांनी हाती घ्यावी?
भरपूर आहे, शेतीसाठी भरपूर काय करू शकता, शेतकऱ्यांसाठी भरपूर काय काम करू शकता, इंडस्ट्रीसाठी भरपूर काम करू शकता. त्यांच्याकडे विजन आहे, ते काही करू शकतात.
तसं जर बघायला गेलं तर ह्या निकालावरच विश्वास नाहीये. आणि एक कुठल्या पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी बोलत नाहीये, पण तुम्ही जर ग्रामीण भागात जरी गेला किंवा शहरी भागात जरी गेला तरी सर्वसामान्य माणसांचं आत्ता जर तुम्ही त्यांचं ओपिनियन घेतलं तर ते हेच म्हणतील की हा निकाल लागूच शकत नाही, कारण 6 महिने सुद्धा झाले नाहीत लोकसभेच्या इलेक्शनला आणि त्यानंतर जर असा निकाल लागत असेल तर कुठेतरी मनात शंका येण्याचं कारण नक्कीच आहे.
कोण मुख्यमंत्री होऊ शकतं किंवा व्हावं?
नाही, माझी तर इच्छा आहे की eknathshinde साहेब व्हावे, कारण eknathshinde साहेबांचं काम जर बघितलं तर महाराष्ट्रासाठी त्यांचं काम खरंच चांगलं आहे. अगदी शेवटच्या तळागाळातल्या माणसांपर्यंत पोचणारा नेता आहे आणि सर्वांच्या सर्व भावना समजून घेणारा नेता आहे. म्हणून माझं तर मत राहील किंवा बऱ्याच महाराष्ट्रीयन लोकांचं मत राहील, कारण आता तुम्ही बघताय गुजरातला जाईल सगळं, इकडं जाईल तिकडं जाईल, तर ते कदाचित बोलणं पण थांबेल आणि खरोखर ते थांबेलही. महाराष्ट्रासाठी काहीतरी चांगलं होऊ शकतं तर eknathshinde साहेबच पाहिजेत.
काका, मतदान केलं का? मतदान केलं. कोण आता मुख्यमंत्री व्हावं असं वाटतं तुम्हाला?
आपलं devendrafadnavis
व्हावेत असं वाटतंय का? असं वाटतं पण
चांगला माणूस आहे.
चांगला माणूस आहे. काय काम करावं त्यांनी मुख्यमंत्री झाल्यावर
एक मध्यमवर्गीयाचे प्रश्न सोडवावं
असं वाटतंय? आणि सध्याचे जे मुख्यमंत्री होते आपले eknathshinde, त्यांच्याबद्दल काय वाटतं मग? त्यांनी कुठली भूमिका पार पाडावी
हा, आता कसं काय सांगता येणार नाही.
आता जनतेच्या मनातलं नाही सांगतात, पण फडणवीस होणार असं वाटतं.
असं वाटतंय? ते झाले तर काय, म्हणजे काय कारण असतील त्यामागे?
का नाही, आता एकजूट त्यांची आणि वोटिंग झाले ते आणि चुकीचं झाले वोटिंग आणि एवढं होईल असं आम्हाला वाटत नव्हतं.
असं वाटतंय. पण आता झालंय म्हटल्यावर आपल्याला
झालं म्हणजे झालं, तेच ना, झालं ते झालं.
मग आता फडणवीस जर मुख्यमंत्री झाले तर त्यांनी कुठली कामं आधी करावीत असं वाटतं?
ते काय आपण सांगू शकत नाही, पण ती जे म्हणायला येतात तेच कामं करतात. ते आपल्या हातासारखं काहीच काम होत नाही. प्रत्येक मतदानाला असंच वाटतं.
आत्ता मुख्यमंत्री पदाचा दावेदारासाठी माननीय देवाभाऊच योग्य आहेत आणि
का असं वाटतं? का असं वाटतं?
त्यांच्या मुख्यमंत्री पदाचा काळ त्यांनी भोगलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी केलेलं काम, उपमुख्यमंत्री पदा हा उपमुख्यमंत्री असताना त्यांनी जी काही शासनावरची पकड आणि सगळ्यांना एकत्र धरून जो काही कारभार केला आहे महाराष्ट्राच्या ह्याच्यात, तो निश्चितच कौतुकास्पद होता. आणि त्यामुळे त्यांचे दोन्ही अनुभव, उपमुख्यमंत्री पदाचा अनुभव, मुख्यमंत्री पदाचा अनुभव, सगळी जी काय सगळ्या टीमला एकत्र घेऊन जाण्याचं जे नेतृत्व आहे ते यशस्वीपणे पार पाडलेलं आहे देवाभाऊंनी आहे. त्यामुळे देवाभाऊच हे मुख्यमंत्री पदाचे मुख्य दावेदार बनू शकतात.
पण आता devendrafadnavis हे केंद्रात जातील वगैरे अशी चर्चा पण आहे, त्यावर काय वाटतं?
नाही, नाही, devendrafadnaviसांचा आता हा काळ नाही आहे केंद्रात जाण्याचा. आत्ता हा काळ आहे, हा महाराष्ट्राला प्रगतीवर त्यांनी आत्तापर्यंत नेलेलं आहे. इथून पुढेही महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी त्यांचं मोठं योगदान घडणार आहे. त्यामुळे त्यांना आता महाराष्ट्रामध्येच मुख्यमंत्री पदाचा दावेदार म्हणून पाहिलं जाईल.
मग eknathshinde आणि अजितदादांनी उपमुख्यमंत्री,
हे नेहमीप्रमाणे उपमुख्यमंत्री दोन पदं ठेवणारच आहेत, त्यामुळे त्यांना परत त्या टीममध्येच, हे तिघांच्या टीममध्येच महाराष्ट्राची प्रगती होणार आहे परत.
पण नितीन गडकरींनी मुख्यमंत्री हवा अशी चर्चा आहे, त्याविषयी काय वाटतं?
आणि नितीन गडकरी साहेबांचं काम हे फार उच्च दर्जाचं आहे आणि त्यांनी म्हणजे खाली येण्यासारखं काम नाही आहे त्यांचं महाराष्ट्रात. त्यांनी आता भारताला ज्या प्रगतीवर नेलेलं आहे, भारताचे रस्ते बांधणी ही जे काही जाळं आहे रस्त्यांचं, हे इतकं मोठं केलेलं आहे की त्याच्यात अजून त्यांच्याकडे खूप नवीन नवीन आयडिया असतात. मध्ये त्यांनी नायट्रोजनवर कार आणायचं चाललं, त्यांचं ग्रीन महाराष्ट्र करायचं चाललं आहे, असं खूप काही गोष्टी आहेत की जे नितीन गडकरींच्या डोक्यामध्ये. त्यांना आता भारताच्या म्हणजे दिल्लीमध्येच राहून त्यांना भारतासाठीच काम करावं लागेल.
माझ्या मनातले मुख्यमंत्री साधारणतः devendrafadnavis होतील असं मला वाटतंय, कारण त्यांची जी कामगिरी आहे त्यामुळं devendrafadnavis वाटतात.
ते झाले तर त्यांनी कुठली कामं करावीत पटकन असं वाटतं?
ते जर झाले तर मला वाटतं आता फोडाफोडी बाज झाले, आता लोकांसाठी जनतेसाठी खरंच काम करायला पाहिजे. जेव्हा भपकेबाज करण्यापेक्षा जनतेचे काम करायला पाहिजे.
बाकीचे जे दोन नेते आहेत त्यांच्याविषयी काय वाटतंय?
अजितदादांचं पण चांगलं आहे, एक परखड नेतृत्व आहे अजितदादा, कामाला चांगले आहेत. अजितदादाने सुद्धा झालं तर काय उत्तमच आहे. अजितदादा सुद्धा मुख्यमंत्री झालं तर मला आवडेल चांगलं.
devendrafadnavis केंद्रात जावेत अशी सुद्धा एक चर्चा आहे, त्याविषयी काय वाटतं?
नाही, ते महाराष्ट्रातच बरे आहेत <laughs> सध्या तरी ते महाराष्ट्रातच बरे आहेत.
सध्या तरी
आणि सेकंड जर म्हणलं तर मला अजितदादा मुख्यमंत्री झालेला आवडतील, कारण त्यांची कामं चांगली आहेत.
आणि झाले नाहीत अजून.
अजूनपर्यंत झाले नाहीत, नाही झाले नाहीत हे दुःख मांडण्यापेक्षा ते काम करतात आणि ते झाले व्हायला पाहिजे असं एक माझं प्रामाणिक मत आहे दादांविषयी.
जनतेने स्पष्ट बहुमत भारतीय जनता पार्टीला दिलेलं आहे. devendrafadnavis हेच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे आणि आम्हाला विश्वास आहे की देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील.
मग पुन्हा दोन उपमुख्यमंत्री व्हावेत असं वाटतं.
हो, दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री असंच आता फॉर्म्युला राहील ना त्यांचा, कारण की महायुती एकत्र लढलेली आहे, त्यामुळं सत्तेतला वाटा त्यांनासुद्धा त्या प्रमाणात मिळाला पाहिजे. लोकांनी महायुती म्हणून तिघांनाही भरघोस मतदान देऊन निवडून दिलेलं आहे, त्यामुळं दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्रीचा फॉर्म्युला राहील आणि त्याच्यामध्ये devendrafadnavis हे बहुमताने निवडून, सर्वात जास्त बहुमत त्यांच्याकडे असल्यामुळे devendrafadnavis मुख्यमंत्री होतील.
पण फडणवीसांनी केंद्रात जावं अशी सुद्धा चर्चा चालू आहे, त्यावर काय वाटतं?
महाराष्ट्राला सध्या गरज आहे, केंद्रामध्ये बाकी बरेच मंत्री आहेत, महाराष्ट्राला सध्या गरज आहे. गेल्या वर्षी पण ते मुख्यमंत्री खरे तर तेच व्हायला पाहिजे होते, पण ते सत्तेपासून दूर राहिले. यावेळेला तसं होणार नाही. मागच्या वर्षीची कसर भरून काढून ते 5 वर्ष एक पूर्ण महाराष्ट्रासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करून ते नंतर भविष्यातला केंद्रातला चेहरा आहे.
तर आज आपण पुणेकरांशी बोलून पुणेकरांच्या मनातला मुख्यमंत्री नेमका कोण आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला. अर्थातच भाजप ही सिंगल लार्जेस्ट पार्टी झाल्यामुळे devendrafadnavis हे मुख्यमंत्री व्हावेत अशी उत्तरं जास्त लोकांची आहेत. त्याचबरोबर eknathshinde व्हावेत किंवा मग ajitpawar व्हावेत असं सुद्धा काही लोकांना वाटतंय. पण खरं तर मुख्यमंत्री पदाचा दावेदार नेमका कोण होणार हे जाणून घेण्यासाठी आपल्याला नवी मंत्रिमंडळ जे स्थापन होणार आहे ते मंत्रिमंडळ स्थापन होण्याची आणि मुख्यमंत्री पदाच्या या शर्यतीत कोण बाजी मारतं आणि महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण होतं हे पाहण्याचीच आता वाट बघावी लागणार आहे. त्यामुळे अर्थातच कोण मुख्यमंत्री होणार याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला लागली आणि ही उत्सुकता अवघ्या 2-3 दिवसांमध्येच आपल्याला ही उत्सुकता जी आहे त्यामागे नेमकं कोण मुख्यमंत्री होतं हे पाहायला मिळणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव.
मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454. मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.